महाराष्ट्राच्या बदलत्या राजकारणात राजर्षी शाहू महाराजांचे जनक घराणे असलेल्या कागलमधील समरजितसिंह घाटगे हे महत्त्वाचं कार्ड भाजपच्या हातातून निसटून गेलं. त्यांची पुन्हा घरवापसी होणार नाही हे स्पष्ट झाल्यावर संजय घाटगे आणि त्यांचे पुत्र अमरीश घाटगे यांच्या हातात मुंबई मुक्कामी कमळ देण्यात आलंय. भविष्यात म्हणजे आणखी 4.5 वर्षानंतर भाजपला राज्यात एक हाती सत्ता आणायची आहे. ऐनवेळी उमेदवार शोधण्यासाठी धावाधाव नको म्हणून भाजपचे नेते आतापासूनच पूर्वतयारीला लागलेले दिसतात. त्याचाच एक भाग म्हणून घाटगे पितापुत्राचा भाजप प्रवेशाकडे पाहिले जात असलं तरी राजकीय फायद्याचं गणित भाजपसाठी भविष्यात इथं सुटेलच असं नाही. संजय घाटगे यांनी अविभाजित शिवसेनेकडून कागल विधानसभेची पोटनिवडणूक लढवली होती. त्यांनी हसन मुश्रीफ यांचा खळबळजनक पराभव केला होता. आमदारकीची मुदत संपल्यानंतर त्यांनी धनुष्यबाण खाली ठेवलं आणि हातामध्ये हात घेऊन ते काँग्रेसवासी झाले. काँग्रेसची जिल्हाध्यक्षपदाची निवडणुकी लढवून त्यांनी कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्यासारख्या वजनदार नेत्याचा पराभव केला होता. तेव्हा स्टेशन रोडवरील काँग्रेस कमिटीत मोठा राडा झाला होता. दोन गटात तुंबळ हाणामारी झाली होती. नंतर काँग्रेस श्रेष्ठींनी संजय घाटगे यांच्या निवडीला स्थगिती दिली होती. त्यामुळे संजय घाटगे हे निवडून आल्याच्या घोषणेपर्यंतच काही तासात ते जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष बनले होते. त्यानंतर ते राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेत गेले. तेथेही त्यांचा जीव रमला नाही म्हणून गेल्या वर्षी ठाकरे गटाच्या सेनेत दाखल झाले. पण विधानसभा निवडणुकीत त्यांनी अचानक अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचे हसन मुश्रीफ यांना पाठिंबा जाहीर करून ठाकरे गटाला चकित केलं होतं. धनुष्यबाण, हात, शिट्टी, मशाल असा हा त्यांचा राजकीय प्रवास कमळापाशी येऊन थांबलाय. कागलच्या राजकारणात त्यांना पुत्र अमरीश घाटगे यांना लॉन्च करायचंय आणि म्हणूनच त्यांनी भाजप हा मजबूत पर्याय निवडला आहे. कागलच्या राजकारणात हसन मुश्रीफ, समरजितसिंह घाटगे आणि संजय मंडलिक हे तीन प्रमुख प्रभावी गट आहेत. या गटांच्या तुलनेत संजय घाटगे गट फारसा प्रभावी नाही, पण या गटाचं राजकीय उपद्रव मूल्य या मतदारसंघात निश्चितच आहे. इसवी सन 2019च्या विधानसभा निवडणुकीपर्यंत या गटाला सर्व प्रकारची प्रसाद देऊन प्रबळ करावं लागणार आहे. पण हा एकमेव विधानसभा मतदारसंघ असा आहे की इथे राजकीय पक्षापेक्षा गटाला अधिक महत्त्व आहे आणि या मतदारसंघातला प्रत्येक गट व्यक्तिकेंद्रित आहे. भारतीय जनता पक्षाला आपली ताकद दाखवण्याची संधी इथे मिळालेली नाही आहे. या भाजप हा बाल्यावस्थेत होता तेव्हा भाजप उमेदवाराला आपलं डिपॉझिट राखता आलेलं नाही. संजय घाटगे गटाची या मतदारसंघात ताकद वाढवण्याचं काम भाजपला करावं लागेल. 2019पासून या मतदारसंघात भाजपने समरजितसिंह घाटगे यांना ताकद देण्याचं काम केलं होतं. पण महाराष्ट्राचं राजकारण बदललं आणि भारतीय जनता पक्षाला हा मतदारसंघ अजितदादा गटाच्या हसन मुश्रीफ यांच्यासाठी सोडावा लागला होता. 2019च्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा महायुतीनेच एकत्र लढायचं ठरवलं तर कागल मतदारसंघ हा पुन्हा मुश्रीफ यांच्यासाठी सोडावा लागेल. तेव्हा संजय घाटगे यांचीच मोठी अडचण होणार आहे. Marathi S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.